नमस्कार मित्रांनो, माझ्या हातातलं तिकीट पाहून तुम्ही ओळखलंच असेल. आमचा मंगळवेढा तालुका हा नवरात्रासाठी खूप स्पेशल आहे. खूप वेगवेगळ्या पद्धतीने इथे देखावे साजरे केले जातात. तशाच प्रकारे इथं महिषासूर जंगलाचा देखावा साजरा करण्यात आला होता. इथली गर्दी पाहून आम्ही डायरेक्ट तिकीटच काढलं. मुलं बघा किती खुश आहेत, पण आतमध्ये गेल्यावर त्यांना किती घाबरायचं हेच समजत नव्हतं. आतमध्ये शूटिंग करण्यास मनाई होती म्हणून आम्ही काही शूटिंग करू शकलो नाही. बाहेर आल्यानंतर चक्क जत्रेचं माहोल होतं. मग काय, मुलांचं सुरू झालं, आम्हाला इथं बसायचं आहे, आम्हाला जम्पिंग करायचं आहे, आम्हाला स्विंग करायचं आहे. झालं त्यांचे डिमांड सुरू, म्हणून त्यांना त्याच्यामध्ये खेळायला दिलं. पण देखावा खरंच इतका सुंदर होता की पाहण्यासारखाच होता. खरंच खूप अभिमान वाटतो की आपण पण मंगळवेढा तालुक्यातला आहोत. मुलांनी पण खूप एन्जॉय केलं. खेळून बिळून झाल्यानंतर बघा, हे एवढंसं कलिंगडाचं आहे ग्लासमध्ये, त्याची किंमत वीस रुपये लावली इथल्या लोकांनी. पण मुलांनी पण खूप एन्जॉय केलं. त्यांना आम्ही विचारलं की तुम्ही याची प्राईज इतकी का लावली, तर ते म्हणले की आम्ही जेव्हा पूरग्रस्त परिस्थितीत लढत होतो तेव्हा आम्हाला कोणी विचारायला नाही आलं. मग आम्हाला त्यावेळेस अन्नपाणीसुद्धा नव्हतं, म्हणून आम्ही आता जगण्यासाठी हा मार्ग शोधला आहे. याला बघून तर समजलंच असेल की हा स्वीट गोलू आहे. हा तिखट काही खात नाही. याला पाणीपुरी खायची होती. हे चेक करते कोणती साईजची पाणीपुरी हिच्या तोंडात बसते. बघा, ही बसत नाही म्हणून अगोदर घेतली, बसत नाही म्हणून परत खाली ठेवली आणि छोट्या साईजची सिलेक्ट केली. हां, ठीक आहे, ही खाता येते याला. मस्तपैकी पाणीपुरीचा बेत यांनी एन्जॉय केला. इकडं तिकडं यात्रेचा माहोल होता, तो पाहत पाहत पाणीपुरी खाण्याचा कार्यक्रम चालला होता. खाऊन पिऊन झाल्यानंतर यांना खरेदी करायची होती बलून आणि डॉल्फिनची. बलून आणि डॉल्फिन घेऊन दिल्यानंतर यांचं काय काम चालू झालं, रोडवरतीच खेळायचं. असू द्या म्हणलं, लहान मुलं आहेत, खेळू द्या, एन्जॉय करू द्या. तिथंच आईस्क्रीम खाल्लं आणि तिथंच बसलेत. साईडनं येणारे जाणारे त्यांना विचारत होते बलून कितीला आहे, कारण यांच्याकडे इतके फुगे झाले होते आणि इतकी खेळणी झाली होती की त्यांना असं वाटत होतं की हीच मुलं विकायला बसलेली आहेत.